मी हेमल आशिष मेहता, santacruz ईस्ट रेसिडेन्स असोसिएशनची प्रेसिडेंट आहे आणि अ, दोन महिन्यापूर्वी आम्हाला बी एम सीनी आमच्या एका रहिवाशींना सांगितलं होतं की एक बीट मीटिंग ठेवणार आहे चिमनलाल नथुराम स्कूलला, जिथे एक फ्लायओव्हरचा प्रोजेक्ट अनाऊन्स करणार आहे. आम्ही जेव्हा तिथे पोचलो तेव्हा आम्हाला माहीत पडलं की हा जो जो प्रोजेक्ट जे फ्लायओव्हर ते बनवणार आहे ते आमच्या सेवन्थ रोडवरून सहावा रस्ता, दहावा रस्ता आणि अकरावा रस्त्यावर जातोय. म्हणून एक रेसिडेन्शियल एरिया आणि आमची रेसिडेन्शियल एरिया म्हणजे एकशे चाळीस घरं, त्यामधून हा फ्लायओव्हर काढणार आहे. khar सबवेतून हा फ्लायओव्हर सुरू होणार, बियॉन्ड khar फ्लायओव्हर. santacruz ईस्टला नाईन्टी डिग्रीच्या टर्नमध्ये सातव्या रोडला हा फ्लायओव्हर काढला जाईल. त्यानंतर सहावा रोड मोर दॅन नाईन्टी डिग्रीच्या टर्नवर परत एक बेंड, त्याच त्याकडून दहावा रोड पर परत एक बेंड, अकरावा रोड पर परत एक बेंड, म्हणून अशी आम्हाला फ्लायओव्हरची प्लॅन आम्हाला दा दाखवली. आम्ही सगळं एकत्र झालो आणि आम्ही नंतर आम्हाला वाटलं की हा काय प्लॅन बराबर नाही आहे, आपल्याला बी एम सीला फॉरवर्ड पुटअप करायलाच हवं. हा कुठला प्रकारचा प्लॅन तुम्ही आम्हाला देत आहे? आणि आम्ही सगळं एकत्र झालो आणि हा जो प्रपोज प्लॅन फ्लायओव्हरचा था अ, त्याच्यावर आम्ही स्टॉपच्या स्क्रॅप करायचा डिमांड टाकली आहे आणि त्यामुळेच आम्ही सगळं एकत्र झालो आहे की हा प्रोजेक्ट नको, कारण दोन हजार चारशे करोड चा प्रोजेक्ट आणि ते पण आमच्या रेसिडेन्शियल एरियामधून, I don't think it's feasible.
Difficulty इकडचे रहिवासीला आहे, त्यांच्या एकत्र मिळून आम्ही रिप्रेझेंटेशन सगळे डिपार्टमेंटमध्ये केलेलं आहे, right from C M office, additional commissioner traffic, commissioner of municipal corporation and local डिपार्टमेंटमध्ये आम्ही सगळं केलेलं आहे. जेव्हा आम्हाला माहीत पडला की हे रेसिडेन्शियल स्कूल गार्डन आणि सगळे बिल्डिंगमधून हे प्रोजेक्ट पास होणार आहे, तर जरा लई माणसाला ते तकलीफ होणार आहे. आणि ड्युरेशन जे आहे ते बेचाळीस महिन्याचा, ते वाढवून वाढवून पुढे बी जाऊ शकतो. तर जे आता कंजेशन आहे त्यांच्यापासून जास्त तकलीफ होणार आहे. सकाळच्या वेळाला जे हे जे ट्रॅफिकची समस्या आहे त्यांच्यामुळे स्कूल, इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स, ते सगळ्याला तकलीफ होते. आणि मोस्ट इम्पॉर्टंट की जे खार आपला बांद्रा टर्मिनसला जायला बी आहे तर माणसं ट्रेन बी चुकून जाते, अशी ट्रॅफिकची समस्या हे एरियामध्ये आहे. आणि हे नवीन जे प्लान आम्हाला दिलेला आहे, दाखवलेला आहे आणि समजून सांगितलेलं आहे, त्यांची किंमत बघायला गेले तर दोन हजार चारशे कोटीपर्यंत आहे. आणि हे थर्ड प्लान आहे. पहिले दोन प्लान जे होते ते रिजेक्ट झालेले आहे आणि हे प्लान झिगझॅग करून टेंडर काढलेलं आहे. माणसाला विदाऊट ओपिनियन, विदाऊट सजेशन हे टेंडर फ्लोट केलेलं आहे आणि आम्हाला जे पाहिजे होती ते चीज ना देताना हे व्हेजिटेरियनला नॉन व्हेज दिलेलं आहे, असं हे प्रोजेक्टमध्ये आम्हाला समजून सांगितलेलं आहे, जे इकडचे रहिवासीला जरा बी मान्य नाही आहे.
बेसिकली तुम्ही एलिव्हेटेड रोड म्हणा की फ्लायओव्हर म्हणा, याची डिझाईन जी होती ती चुकीची होती, म्हणून आमचा अ, विरोध झाला आहे त्याच्यावर. आणि हा विरोध आम्ही वेगवेगळे अ, कक्षांना दाखवलं आहे, समजवलं आहे आणि आशिष शेलार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की basically commissioner level, commissioner of municipality आणि सी एम ऑफिसपर्यंत ते त्यांचा निरोप गेला आहे, एक प- प्रार्थना केली आहे की हा प्रोजेक्ट स्क्रॅप करावा. बेसिकली आता आम्ही थांबलो आहे की काय ऑफिशियल डॉक्युमेंटेशन महानगरपालिकेहून येते की नाही येत, त्याच्यावर अ, आम्ही जरा त्याच्यावर डिस्कशन चालू आहे. आणि आम्ही प्रार्थना करतो की हा- ह्या डिझाईनवर इमिजिएट चेंज असावा. आणि basically D P two zero three four हा जो प्लॅन महानगरपालिकेने दोन हजार अठरामध्ये उभा केला आहे, त्याच्यात खूप सारे ऑप्शन्स आहेत जिथे सेटबॅक्स परत घेणं आणि roads from Golibar area to highway हे ओपन क करणं त्याच्यात क्लिअर कट मेन्शन केलं आहे. तर आम्ही आमचं प्रार्थना आमची प्रार्थना हेच आहे की तुम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करा, अगोदर त्याच्यावर करा. आणि एलिव्हेटेड ब्रिजच्या न गरज असेल, एलिव्हेटेड रोड म्हणा, ब्रिज म्हणा, फ्लायओव्हर म्हणा, गरज असेल तर रिडिझायनिंग करून सगळे रहिवाशांना बरोबर घेऊन त्यांचा सजेशन्स घेऊन त्याच्यावर मग अन अंमलबजावणी करा, त्याच्या अगोदर काही करू नका प्लीज, आमची ही रिक्वेस्ट आहे.